रणवीर अलाबादियावर गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी काँग्रेस सह महाविकास आघाडीच्या वतीने मुलुंड पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज करण्यात आलाय या इतर राज्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत मात्र मुंबई पोलिसांनी ही गुन्हा दाखल करावा अशी आघाडीकडून करण्यात आली आहे आलाबादिया याला मोदींनी पुरस्कार दिलाय भाजप नेत्याशी त्याचे चांगले संबंध आहेत म्हणून त्याच्यावर कारवाई होणार नाही असे आम्हाला वाटते मात्र आम्ही मुंबई पोलिसांना अर्ज दिला आहे गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही न्यायालयात दाद मागू अशी प्रतिक्रिया काँग्रेस प्रवक्ता ते राकेश शेट्टी यांनी दिली महाविकास तर्फे आणि सर्व घटक दल काँग्रेस असेल एन सी पी असेल शिवसेना असेल सगळे इथे येऊन सिनियर पी आयची भेट घातले तुम्हाला हे माहीत आहे की रणवीर अलाबादिया म्हणून एक ग्रस्त आहे जे स्टँडअप कॉमेडी करतो आणि एक अश्लील वाशा त्यांनी त्याच्या शोमध्ये केलेला आहे तो इंटरनेटमध्ये व्हायरल झालेला आहे आणि आम्ही आज मुलुंड स्टेशनमध्ये असे निवेदन केलं आहे की त्याच्यावर एफ आय आर घ्या आणि पॉस्को अंतर्गत त्याच्यावर एफ आय आर घ्या तुम्हाला माहीत आहे की यूट्यूबमध्ये काही एज रिस्ट्रिक्शन नसतात आणि याच्या हे लोक बेनिफिट घेऊन आपला व्हिडिओ आणि व्ह्यूज वाढवण्यासाठी हे लोक असे स्टँडअप कॉमेडी करतात आणि अश्लील वल्गर लँग्वेजच्या हे संभाषण करतात याला आपल्याला थांबायला पाहिजे काहीतरी फ्रीडम ऑफ स्पीच आहे म्हणून तुम्ही काही म्हणणार हे चालणार नाही आपल्या देशाचे एक संस्कृती आहे आपल्या आर्टिकल ऑफ फ्रीडम ऑफ स्पीच पण आहे पण अश्लील भाषा तुम्ही अशा यूट्यूबमध्ये नाही टाकू शकतात आमचे घरी मुले आहे पोलीसचे घरी पण मुले आहे आणि हे सगळं हे सगळं ते लोक दे त्याच्यावर एफेक्ट होणार आहे त्याच्या मानसिक त्रास होणार आहे लोकांना पण आणि मला असं विनंती आहे मुलुड पोलीस स्टेशनला की याच्यावर कारवाई झालं पाहिजे एफ आय आर झाला पाहिजे आणि आता जे काही एफ आय आर झालेलं आहे हे गुवाहाटीमध्ये झालेलं आहे इथे महाराष्ट्रावर आता पर्यंत काहीही एफ आय आर झाले नाही आहे आणि हे रणवीर या जे आहे हे प्रधानमंत्री पण नरेंद्र मोदी याला अवॉर्ड दिलेला आहे हे भारतीय जनता पार्टीचे जे मोठे मोठे लीडर याचे शोमध्ये जातात मला असं वाटतं आहे की आता जे चालू आहे मुंबई सायबर क्राईमकडे मला काही विश्वास नाही हे रणवीर अलाबादियाला हे लोक प्रोटेक्ट करणार आहे हे भारतीय जनता पार्टीच्या मोठे लेटरशी त्याचा संपर्क आहे म्हणून मी आज आम्ही सगळं शिवसेना यू बी टी असेल एन सी पी असेल काँग्रेस असेल हे तमाम कार्यकर्ता इथे जाऊन मुलुंड पोलीस स्टेशनलाही विनंती केला आहे की याच्यावर एफ आय आर घ्या मुलुंड पोलीस स्टेशन याच्यावर एफ आय आर घेतलं नाही तर आम्ही मुलुंड कोर्टमध्ये प्रायव्हेट कंप्लेंट टाकून